गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? नक्कीच मजेत असणार. मी भाग्यश्री रेणुका कलेक्शनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. पटकन लाईव्ह जॉईन करायचं आहे. ऑफर साडी आहे, ऑफर एकदम धमाका आहे. ऑफर एकदम धमाका ऑफरमध्ये साडी देणार आहे. पटकन साडी बुक करायची. लिमिटेड स्टॉक आहे आणि एकच पॅटर्न आहे आणि आज एकच पॅटर्न दाखवणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पटकन बुक करा ही साडी. चला पटापट मैत्रिणींनो जॉईन व्हा. सुंदर असं कलेक्शन आहे, मस्त मस्त कलेक्शन. तुम्हाला रोज नवीन कलेक्शन आणते मैत्रिणींनो आणि रोज तुम्हाला छान असं कलेक्शन मिळतं. चला पटकन. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे रेणुका कलेक्शन मध्ये. एक 2 मिनिटं थांबव, मैत्रिणी जॉईन होत आहे. मस्तपैकी कलेक्शन आहे, ऑफर धमाका आहे. रक्षाबंधन आता जवळच येत आहे, त्यामुळे पटापट साड्या खरेदी करा मैत्रिणींनो. सुंदर सुंदर साड्या आहेत, पटापट पटापट बुक करायच्या साड्या. विश्वासाने बुक करायच्या. सगळ्यात महत्वाचं म्हणजे विश्वासाने बुक करा साड्या. साडी तुम्हाला एकदम मस्त मिळते. अरे चला, नमस्कार नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे. पटापट पटापट जॉईन करा मैत्रिणींनो. सुंदर असं कलेक्शन आहे आणि पटकन बुक करायच्या पण हा साड्या ह्या. पटकन बुक करा. ऑनलाईन सुद्धा बुक करू शकता तुम्ही. पटकन बुक करायच्या आपल्या व्हॉट्सअप नंबरवर. व्हॉट्सअप नंबर आपलं मागे आहेच, 7276783427. व्हिडिओ बरोबर दिसतोय का? आवाज येतोय का तुम्हाला? फक्त थोडासा बाहेरचा आवाज येईल थोडासा, तेवढा प्लीज सहन करा. चला, करायचं का चालू? आज मैत्रिणी पटापट जॉईन करा. चला पटकन. एकच कलेक्शन आहे, मस्त असं कलेक्शन आहे, सुंदर कलेक्शन आहे. चला सगळ्यांनी पटापट जॉईन करा मैत्रिणी. एकच पॅटर्न दाखवणार आहे आज आणि एकदम ऑफर धमाका दाखवणार आहे. एकदम ऑफर ऑफर म्हणजे रक्षाबंधन स्पेशल ऑफरच्या साड्या आहेत, त्यामुळे तुम्ही पटकन बुक करा. तुम्ही सुद्धा त्या घालू शकता आणि तुम्ही गिफ्ट सुद्धा देऊ शकता. तुमच्या ताईला म्हणा किंवा तुमच्या ननंदबाईंना म्हणा, वहिनींना म्हणा, असं तुम्ही साड्या ह्या देऊ शकता. इतकी सुंदर साडी आहे, मस्त साडी आहे. साडी एक दाखवते, पूर्ण साडी तुम्हाला खोलून दाखवते. आज आपण सगळ्या साड्या खोलून दाखवू.
हो, पटकन दाखवते, पटकन दाखवते. प्राइस पण सांगू का लगेच? पहिली साडी बघा, साडी समजून घ्या, मस्त अशी सुंदर आहे, ऑफर मध्ये देणार आहे, मस्त ऑफर देते बघा मैत्रिणी तुम्हाला. यांची कमेंट्स फक्त मला एकदा वाचू द्या, काय म्हणतात ते. काय काय म्हणताय कविता देवी, काय म्हणतात ते? बापरे बाप. चला मैत्रिणींनो, साडी बघा सुंदर आहे. ती कमेंट्स काय मला कळली नाही, त्याच्यामुळे मी त्यांना काही रिप्लाय करत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या प्रोडक्ट विषयी तुम्ही कमेंट्स करा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. चला मैत्रिणींनो, हे बघा साडी बघा मस्त अशी आहे, ऑफरमध्ये देणार आहे. सुंदर साडी एकदम मस्त आहे. आज खोलून दाखवते ही साडीची घडी सुद्धा खोलून दाखवते आज. प्राइस पण मस्त देणार आहे. हे बघा, हा पीस आहे मैत्रिणींनो, हा पीस आहे. पीसाची क्वालिटी सुद्धा छान आहे बघा, पीस सुंदर आहे. पीसला सुद्धा तुम्हाला अशी सुंदर असं लेस दिलेली आहे. ही लेस दिलेली आहे. त्याच्यानंतर साडी बघा, साडी समजून घ्या व्यवस्थित अशी. साडीला पूर्ण असे सेरोस्कीचं काम केलेलं आहे. साडीला पायपिंग वगैरे भरपूर आहे, मस्त आहे. फिनिशिंग बघून घ्या, बॅकनी पण फिनिशिंग एकदम बघा. साडी लांबी रुंदीला भरपूर मोठी आहे. हा अशी सुंदर असा हा पदर आहे, हा पदर. आणि साडीमध्ये तुम्हाला अशी बघा, ह्याच्यात दिसतंय का मैत्रिणींनो तुम्हाला, ह्याच्यामध्ये सीमर लाईन सुद्धा आहे. ते बघा दिसतंय का, सीमर लाईन सुद्धा आहेत. हे बघा सीमर लाईन आहेत पूर्ण साडीवरती तुम्हाला अशी सीमर लाईन आहे, त्यामुळं साडी अशी शाईन करते, थोडीशी शाईन करते पूर्ण साडीवरती आहे. हा तसे बघा दिसतंय का तुम्हाला हे जवळून दाखवते बघा. सीमर लाईन मध्ये जातात या सगळ्या साडी. ऑल ओव्हर साडी पूर्ण सीमर मध्ये आहे. या साडीची ऑफर तुम्हाला देणार आहे. साडी पूर्ण लांबी रुंदीला भरपूर मोठी आहे, उंचीला सुद्धा भरपूर आहे. ऑल ओव्हर साडी अशी जाणार आहे बघा. तुम्हाला सीमरच्या लाईन दिसतच असते. ठीक आहे. ही साडी जाणार आहे, तुम्ही एक घेतली तर 550 ला जाणार आहे आणि जर जोडी घेतली तर तुम्हाला ही साडी जाणार आहे 1000 मध्ये. 1000 मध्ये जोडी फ्री शिपिंग मध्ये जाणार आहे. फ्री शिपिंग मध्ये ही साडी जाणार आहे 1000ला दोन आणि एक पीस घेतला साडीचा तर तुम्ही घेणार ही 550ला. 550ला तुम्हाला ही साडी जाईल. एक घेतली तर 550, जोडी घेतली तर पूर्ण 1000 फ्री शिपिंग मध्ये. आणि साडी एकदम स्मूथ आहे बघा. प्लेट्स करून दाखवते. साडीला शाईन वगैरे एकदम मस्त आहे बघा. साडी खूप छान आहे, मस्त लाईट वेट मध्ये जाते आणि नेसण्यासारखी साडी आहे आणि गिफ्ट द्यायला सुद्धा छान आहे. हे बघा, प्लेट्स बघून घ्या मैत्रिणींनो, अगदी सुंदर प्लेट्स पडतात. एकदम सुंदर साडी आहे, अगदी स्मूथ मध्ये जाते, एकदम स्मूथ मध्ये जाते साडी आणि नेसल्यावरती सुद्धा छान जाते. ह्याच्यामध्ये थोडीशी लाईट दिसते पण लाईट नाही येते. फ्रेश कलर आहेत, सगळे फ्रेश कलर आहेत आणि मस्त अशी सिरोस्कीचं काम केलेलं आहे. त्याला पट्टी आहे सिरोस्कीची. ही एक घेतली तर 550ला तुम्हाला एक मिळणार आहे आणि जर जोडी घेतली तर 1000 रुपयाला तुम्हाला दोन मिळणार आहे. फ्री शिपिंग मध्ये आहे. प्लेट्स करून दाखवलेले आहेत. साडी उंचीला भरपूर मोठी आहे बघा, भरपूर मोठी साडी आहे. उंचीला वगैरे पण भरपूर आहे. प्लेट्स बघा, प्लेट्स करून दाखवलेले आहेत. ठीक आहे. साडी एकदम सुंदर आहे, क्वालिटी मस्त आहे साडीची आणि फुलांची त्याच्यावरती सुंदर असं कॉम्बिनेशन केलेलं आहे बघा. सुंदर असं कॉम्बिनेशन आहे साडीवरती. कलर सुद्धा छान आहे का मैत्रिणींनो याचे. आणि हा पीस जाणार आहे, हा पीस आहे. पीसची पण क्वालिटी खूप चांगली दिलेली आहे हा मैत्रिणी. पीस सुद्धा छान आहे. धागे आहे.
क्वालिटी एकदम छान आहे. पीस सुद्धा चांगला आहे की जेणेकरून तुम्ही शिवू शकणार आहे. क्वालिटी मस्त आहे आणि याची प्राइस जाणार आहे तुम्हाला 1000ला 2 फ्री शिपिंग मध्ये जाणार आहे. महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग लागेल, महाराष्ट्रामध्ये घेतली तर शिपिंग लागणार नाही. ठीक आहे. याच्यामधले कलर्स दाखवते बघा. सुंदर असा मस्त अबोली कलर आहे बघा, अबोली कलर आहे. कलर फ्रेश आहेत, एकदम मस्त कलर आहे, फ्रेश कलर आहेत, एकदम सुंदर सुंदर कलर आहे. आवडली का साडी मैत्रिणींनो? लाईक करा, हार्ट्स पाठवा बरं. आवडली का साडी? काय म्हणतात? साडीची प्राइस आवडली का मैत्रिणींनो? साडीची प्राइस आवडली का? साडी कशी वाटली तुम्हाला? साडी पूर्ण तुम्हाला साडी पूर्ण दाखवलेली आहे, फॅब्रिक दाखवलेला आहे, क्वालिटी दाखवलेली आहे. 550 रुपयाला एक आणि दोन घेतल्या तुम्ही, जोडी घेतली तर तुम्हाला जाणार आहे 1000 रुपयाला फ्री शिपिंग इन महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या बाहेर शिपिंग लागेल. हा सुंदर असा अबोली कलर आहे, अबोली कलर आहे, मिक्स फुलं आहेत त्याच्यामध्ये, सुंदर फुलं आहेत बघा. जशी दिसते आहे त्याच्यापेक्षा सुंदर आहे. कलर थोडेसे याच्यात लाईट दिसत आहे पण याच्यामध्ये लाईट नाही. आणि तुम्हाला सरोस्की सुद्धा चांगली दिलेली आहे, चांगल्या क्वालिटीची सरोस्की आहे मैत्रिणी, एकदम मस्त आहे. 500 रुपयामध्ये ही साडी तुम्हाला देणार आहे. जोडी घेतली तर 500ला पडते आणि एक सिंगल घेतली तर 550ला पडणार आहे. साडीची क्वालिटी एकदम छान आहे, सिरोस्की एकदम सुंदर दिलेली, खूप छान सिरोस्की आहे. सिरोस्कीचं काम आहे ना मस्त आहे बघा. पूर्ण साडीवरती सिरोस्कीचं काम सुंदर दिलेलं आहे आणि अशी सरळ सरळ नाहीये, ते सुद्धा तुम्हाला अशी डिझाईन मध्ये दिलेली आहे. लाईक करा बरं. आवडली का साडी तुम्हाला? साडीची रेट आवडला का? प्राइस आवडली का? आणि अशी सीमर लाईन मध्ये तुम्हाला, आणि हे कपड्यामध्येच आहे हा, ही जी सीमर लाईन आहे ही कपड्यामध्येच विणलेली आहे, वरतून अशी चिटकवलेली वगैरे नाही. त्यामुळं जोपर्यंत साडी तुम्ही वापरणार आहे तोपर्यंत ती तुमच्या सोबतच राहणार आहे, साडी सोबतच राहणार आहे. मस्त अशी साडी आहे, लाईट वेट आहे, एकदम मस्त आहे. डेली यूज साठी पण छान आहे ही साडी, तुम्ही नक्कीच वापरू शकता ही साडी डेली यूजला. आवडली का मैत्रिणींनो साडी? लाईक करा बरं, आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करा.
रिद्धी ताई आहेत का? रिद्धी ताई आहेत का? साडी आवडली का रिद्धी ताई? प्राइस कशी वाटली? रिद्धी ताई आहेत का? पटकन दाखवली ना आता. पूर्ण सिरोस्की बघा तुम्हाला. आणि मैत्रिणींनो, हे पण बघून घ्या, तुम्हाला शेवटपर्यंत तुम्हाला अशी पट्टी दिलेली आहे. शेवटपर्यंत तुम्हाला ही पट्टी दिलेली आहे. ब्लाऊज पीसला शेवट जिथं होतो तिथं आहे. म्हणजे तुम्हाला इथं मध्ये अशी मोकळी जागा वगैरे अजिबात ठेवलेली नाहीये. पूर्ण साडीला पायपिंग आहे, पट्टी आहे. आणि इथून पुढे हे बघा, एवढ्याशाच भागाच्या पुढे तुम्हाला सरोजकी चालू होते बघा. म्हणजे तुम्हाला इथे पूर्ण अशी कट केलेली नाहीये की जेणेकरून तिथं साडी तुम्हाला अशी प्लेन दिसेल किंवा काय दिसेल. तर ही तुम्हाला अशी पायपिंग पट्टी दिलेली आहे. पूर्ण साडी शेवटपर्यंत पायपिंग आहे, शेवटपर्यंत पायपिंग आहे बघा. मध्ये अशी तोडलेली नाहीये आणि कुठेच कट केलेली नाहीये. फक्त इथून सरोजकी तुमची चालू होते पुढे. इथून सरोजकी नेसता भाग तुम्हाला एवढीसाच आहे बघा, एवढीसाच नेसता भाग आहे हा, तर एवढीसाच आहे बघा. आणि कुठेच कट केलेली नाही. इथून तुमचा पुढे पीस चालू होतो, इथून तुमचा पीस चालू होतो पुढे. पूर्ण साडी तुम्हाला शेवटपर्यंत खाली पायपिंग आहे, पायपिंग पट्टी आहे आणि इतकासाच नेसका भाग दिलेला आहे आणि तिथून तुम्हाला सरोजकी चालू झालेली आहे. पूर्ण साडीवरती सरोजकी आहे. आणि फिनिशिंग बघा, फिनिशिंग बघा, फिनिशिंग जवळून दाखवते का तर तुम्हाला पण ते साडीची क्वालिटी कळली पाहिजे. साडी आवडली असेल तर कमेंट्स करा बरं. 1000ला 2, 550ला 1, 550ला 1. काय ग दीदी?
गिफ्ट पाहिजे.
कितीपर्यंत?
100 रुपीज चार्ज.
100च्या आत. 2 मिनिटं दाखवते. ये ना, बस ना आतमध्ये 2 मिनिटं. एवढ्या 2 साड्या दाखवते फक्त मी. ये. पूर्ण साडी बघितली मैत्रिणींनो, शेवटपर्यंत तुम्हाला काम केलेलं आहे साडीवरती. एकदम साडी मस्त आहे, कपडा मस्त आहे, जवळून दाखवलेला आहे, फॅब्रिक दाखवलेला आहे. साडीचं फॅब्रिक बघून घ्या. पूर्ण सिमर लाईन वगैरे आहे, त्याच्यामध्ये पूर्ण सिमर लाईन दिलेली आहे. आणि डेली यूजला तर खूप छान आहे ही साडी. त्याच्यातले कलर्स दाखवते बघा. 1000ला 2, 550ला 1. ठीक आहे. हा मस्त असा अबोली कलर आहे, अबोली कलर आहे.
आणि तुम्हाला जो इथं कलर दिलेला आहे त्याचा ब्लाऊज पीस आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे. डार्क शेड मध्ये ब्लाऊज पीस जातो. साडी वेअर केल्यावरती अशी दिसणार आहे. त्याच्यात हा सुंदर असा बघा, कलर्स बघून घ्या मैत्रिणींनो, स्क्रीनशॉट घ्या. तुम्हाला जे कलर्स पाहिजे त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा. 7276783427 वरती स्क्रीनशॉट घेऊन बुक करायची साडी. लवकर बुक करा, फक्त 5च पीस राहिलेले आहेत त्याच्यामधले. आता हे रक्षाबंधनमुळे आता हा आणलेला स्टॉक होता तो संपत चाललेला आहे. फक्त 5च पीस आहेत, 5-6 पीस आहेत. तुम्ही घेऊ शकता, त्याचा जोडी जोडीने घेऊ शकता. ठीक आहे. हा मस्त असा मस्टर्ड कलर आहे, मस्टर्ड येल्लो, जसा दिसतो आहे तसाच आहे हा. त्याच्यानंतर हा मस्त असा कलर आहे बघा, हा नारंगी शेड मध्ये जातो, थोडासा नारंगी शेड मध्ये आहे. पूर्ण साडी सेम सेम सगळ्या साड्या आहेत. आणि हा सुंदर असा कोणता कलर आहे आता, गुलाबी कलर आहे, हा गुलाबी कलर आहे. साडी आवडली का मैत्रिणींनो? साडी आवडली असेल तर लाईक करा बरं, लाईक करा, कमेंट्स करा. आणि साडी आवडली का? 500 550 रुपयाला एक आणि 1000 रुपयाला 2 या साड्या मिळणार आहे तुम्हाला. कलर चार्ट बघून घ्या, जसा दिसतो आहे त्याच्यापेक्षा एक पटीने तुम्हाला छानच मिळणार आहे. कपडा क्वालिटी छान आहे बघ, तुम्हाला गिफ्ट द्यायला सुद्धा छान आहे त्या साड्या, गिफ्ट द्यायला सुद्धा सुंदर आहेत. आवडल्या असतील तर नक्कीच खरेदी करा, सुंदर आहे. 550ला एक आणि 1000 रुपयाला 2. ठीक आहे मैत्रिणींनो. आणि हा एक कलर होता, ब्ल्यू शेड होता, हा एक शेड होता. ठीक आहे, मस्त आहे, एकदम मऊ कपडा आहे, एकदम मऊ कपडा आहे, कपडा एकदम मऊ मध्ये जातो, सुंदरच जातो एकदम. पाहिजे असेल तर नक्कीच खरेदी करा मैत्रिणींनो, सुंदर साडी आहे, मिस करू नका. आणि बक्षीस म्हणजे आपल्याला द्यायला घ्यायला सुद्धा छान आहे, ही देण्या घेण्यासाठी सुद्धा छान आहे. अंगावर टाकल्यावर पण छान दिसते एकदम, अंगावर टाकल्यावर सुद्धा छान दिसते ही साडी. सिंपल सोबर आहे, सिंपल सोबर जाते ही साडी. पूर्ण साडी मस्त आहे, फ्लॉवर्स आहेत, मस्त फ्लॉवर्स आहेत त्याच्यावर. लाईक करा बरं, साडी आवडली का? लाईक करा, लाईक. साडी आवडली का? लाईक करा बरं. साडी आवडली असेल तर लाईक करा. काय म्हणतो वहिनी?
चला मैत्रिणींनो, ही साडी तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या 7276783427 वर जायचं, साडी बुक करायची, स्क्रीनशॉट घ्यायचा आणि साडी बुक करायची आपली. 550ला एक, 1000ला दोन. महाराष्ट्रामध्ये shipping free, out of Maharashtra shipping extra लागणार आहे. चला, आज पुरतं एवढंच. भेटूया उद्याच्या लाईव्हला, कारण आता दुकानामध्ये आपले आलेले आहेत सगळे ताई लोक, वहिनी लोक, तर त्यांना सुद्धा वेळ द्यायचा आहे थोडासा. चला, आज पुरतं एवढंच. एकच कलेक्शन घेतलं होतं. आवडलं असेल तर नक्कीच खरेदी करा. पटकन खरेदी करायची आहे. आता सगळ्या ऑफरमध्ये साड्या आहेत, तुम्हाला सगळ्या देणार आहे. चला, बाय बाय, सी you.
มาเอาเสียเอา